Sindhudurg जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं महावितरणाच्या अंधाधुंद कारभाराला कंटाळलेल्या जिल्ह्यातील वीज ग्राहक, व्यापारी, सरपंच संघटनेला आपल्या समस्या महावितरणचे अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांच्यासमोर मांडण्यासाठी कुडाळ येथे बैठकीस येण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील वीज ग्राहक, व्यापारी आणि सरपंच संघटनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वीज ग्राहक कुडाळ येथे दाखल झाल्यानं अधीक्षक अभियंता कार्यालयातील पहिल्या मजल्यावरील प्रशिक्षण हॉलमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या अनेक वीज ग्राहकांनी तालुकावार आपापल्या समस्या अधीक्षक अभियंता यांच्यासमोर मांडून तात्काळ लेखी उत्तर देण्याची मागणी केली. जिल्ह्यातील वीज ग्राहकांचा रोष पाहता महावितरणचे अधिकारी निरुत्तर झाल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी जिल्हा वीज ग्राहक संघटना अध्यक्ष संजय लाड, जिल्हा सचिव दीपक पटेकर, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, राजेश राज्याध्यक्ष, ह्युमन राईट्स कोकण प्रदेशाध्यक्ष संतोष नाईक, जिल्हा उपाध्यक्ष बाळ बोर्डेकर, व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष सुनील भोगटे, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष संजय गावडे, सचिव जयराम वायंगणकर, कणकवली तालुकाध्यक्ष गुरुनाथ तथा दादा कुलकर्णी, दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुभाष दळवी, सचिव भूषण सावंत, कुडाळ गोविंद सावंत, माजी पोलीस उपअधीक्षक दयानंद गवस आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगरी भाग असून जिल्हाभरातील महावितरणच्या मुख्य वाहिन्या या डोंगरातून जात असल्यानं पावसाळ्यात झाडे पडून अनेकदा वीज खंडित होण्याचे प्रकार घडतात. याकरिता सिंधुदुर्ग महावितरणला रत्नागिरी येथील मुख्य कार्यालयातून पावसाळा सुरू होण्यापूर्वी मुख्यत्वे करावयाची 33 कामे प्राधान्याने करून घेण्याचे सूचित केले होते. यामध्ये लाईनला लागणारी झाडे छाटणी, गंजलेले वीज खांब, वाहिन्या बदलणं, रोहित्यांमधील ऑइल लेवल तपासणं अशा कामांची यादी दिली गेली होती. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महावितरणने प्रत्यक्षात कामे न करता केवळ कागदावरच कामं केल्याचं दाखवून जिल्ह्यातील वीज ग्राहकांना खंडित विजेच्या समस्येला सामोरं जाण्यास भाग पाडलं आहे. वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं आज या मुद्द्यांवर चर्चा घडवून आणली असता यावेळी पावसाळा लवकर सुरू झाल्यानं महावितरण कामे करू घेण्यात कमी पडल्याची कबुली देत उघडीप मिळता झाडांची छाटणी करून घेतली जाईल अशी ग्वाही देऊन नूतन अधीक्षक अभियंता राख यांनी पुढच्या वेळी अशा प्रकारची दिरंगाई होणार नसल्याचं सांगितलं.
त्यामुळे वीज ग्राहक संघटना व महावितरणचे अधिकारी यांच्यातील चर्चा खेळीमेळीत झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून आपापल्या समस्या वीज ग्राहकांनी मांडल्या. यावेळी वैभववाडी व कणकवली येथील समस्या संतोष नाईक, प्रणय बांदिवडेकर, गुरुनाथ कुलकर्णी यांनी मांडल्या. देवगड मालवणच्या समस्यांबाबत नंदन वेंगुर्लेकर यांनी भाष्य केलं. महेश खानोलकर, नारायण उर्फ बाळा जाधव यांनी सावंतवाडी तालुक्यातील समस्या मांडल्या. यावेळी प्रामुख्याने मयवाड येथून घालण्यात येणारी नवीन वीज वाहिनी, सोनुर्ली येथे सर्वेक्षण झालेले सबस्टेशन, गावात पूर्वी आणि आता वाढलेल्या वीज कनेक्शननुसार असलेली वायरमनची कमतरता, बेशिस्त वर्तन करणारे कर्मचारी, वायरमन, काही अधिकारी वायरमन फोनला उत्तर देत नाहीत याबद्दल जाब विचारला. तर जिल्हा उपाध्यक्ष बाळ बोर्डेकर यांनी सावंतवाडी शहरात वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, पुरवठा केले जाणारे तकलादू विजेचे सामान, स्मार्ट प्रीपेड मीटर जबरदस्तीने का बसवले जातात, तात्काळ स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणे थांबवा अशा सूचना केल्या. यावर स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती करत नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. समीर शिंदे यांनी 8-8 तास दानोली आदी गावांतील स्ट्रीट लाईट दिवस सुरू असते यावर प्रकाश टाकला. सावंतवाडी सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे अधिकाऱ्यांना राजू पनवेलकर यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. कुडाळ तालुकाध्यक्ष गोविंद सावंत यांनी कुडाळमध्ये झाडे कटिंग न केल्याने दिवसभर वीज खंडित होत असल्याच्या तक्रारी केल्या. पिंगळी सरपंच आकेरकर यांनी गावात गार्डिंग करून घेण्याची सूचना केली. तसेच लाखो रुपये गावातील नळपाणी योजनेच्या पंप दुरुस्तीला खर्च होतो, तो केवळ महावितरणाच्या चुकीमुळे होत असल्याचा आरोप केला. पावशी सरपंच वैशाली पावसकर यांनी देखील महामार्गालगत गाव असून वीज खंडित होत असल्यानं वाहिन्यांना लागणारी बांबूची बेटं तोडण्याची मागणी केली. माणगाव मोरे येथील विकास माणगावकर, विजय माणगावकर यांनी येथील व्यथा मांडल्या. तब्बल 60 किलोमीटर असलेला शिवापूर येथून सरपंच सुनीता शेडगे आल्या होत्या. गावात 15-15 दिवस विजेचा पत्ता नसतो. त्यामुळे शिवापूर येथे पुढील बुधवारी सरपंच, ग्रामस्थ यांच्यासह महावितरणाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक आयोजित केली आहे. सरपंच संघटना अध्यक्ष राजन परब यांनी समस्यांचा पाढा वाचला. वीज ग्राहक संघटनेचे पदाधिकारी साईनाथ आंबेडकर यांनी कसाल, आरोस आदी भागातील समस्या मांडल्या. वेंगुर्ला तालुक्यातील समस्या संजय गावडे यांनी मांडल्या. यामध्ये वेंगुर्ला शहरासाठी अभियंत्यांची मागणी, अखंडित वीज पुरवठा, जास्त क्षमतेची विद्युत रोहित्र आदीच्या मागण्या केल्या. दोडामार्ग तालुक्यातील समस्या तालुकाध्यक्ष सुभाष दळवी यांनी पोटतिडकीने मांडल्या. त्यांच्यासोबत सचिव भूषण सावंत, उपाध्यक्ष संजय गवस, सरपंच संघटना अध्यक्ष अनिल शेटकर आदींनी मांडल्या.
यावेळी महालक्ष्मी वीज प्रकल्पासोबत करार करून दोडामार्ग तालुक्यासाठी महालक्ष्मीची वीज उपलब्ध करावी, इन्सुली ते दोडामार्ग अंडरग्राऊंड लाईन करावी, दोडामार्ग येथील मोडकळीस आलेले वीज खांब जुनाट वाहिन्या हाताला टेकतात अशा उंचीवर असलेल्या वीज वाहिन्या, जंगलातून गेलेली मुख्य वीज वाहिनी रस्त्याच्या कडेला अथवा भूमिगत करणे, विजेचा धक्का लागून मरण पावलेल्या मांगेरी येथील युवकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत देणे, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, अधिकाऱ्यांची रिक्त पदे भरणे, भेडशी येथील सहाय्यक अभियंता निलंबित करणे अशा अनेक मागण्या सुभाष दळवी यांनी केल्या. जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर यांनी कधी आक्रमक तर कधी संयमाने घेत वीज ग्राहकांच्या समस्या कणकवली विभागातील विभागाचे कार्यकारी अभियंता माळी आणि कुडाळ विभागाच्या वनमोरे यांच्यासह अधीक्षक अभियंता यांच्याकडे मांडल्या. शेवटी जिल्हा सचिव दीपक पटेकर यांनी नूतन अधीक्षक अभियंता यांच्याकडून जिल्ह्यातील वीज समस्या लवकरात लवकर सोडून वीज ग्राहकांना अपेक्षित असे काम व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. जिल्हाध्यक्ष संजय लाड यांनी जिल्ह्यातील मुख्य वीज समस्या का निर्माण होतात याचा अधिकाऱ्यांनी सारासार विचार करून जिल्ह्यात अखंडित वीज पुरवठा व्हावा अशी मागणी करून बैठकीला उपस्थित राहिल्याबद्दल वीज ग्राहक सरपंच संघटनेचे सरपंच, पदाधिकारी, व्यापारी महासंघ पदाधिकारी आणि महावितरण अधिकाऱ्यांचे आभार मानले. या बैठकीसाठी अधीक्षक अभियंता अभिमन्यू रा, कार्यकारी अभियंता कुडाळ वनमोरे, कणकवलीचे कार्यकारी अभियंता माळी यांच्यासह वीज ग्राहक संघटनेचे शिवराम आरोलकर, गोविंद कुडाळकर, शेखर गावडे, नारायण गोसावी, नेरूळ सरपंच भक्ती घाडीगावकर, किरण खानोलकर, वाल्मिकी कुबल, उद्योजक संजय तांडेल, अजय नाईक, बाव सरपंच अनंत आसोलकर, रानबांबोळी सरपंच परशुराम परब, झोळंबे उपसरपंच विनायक गाडगीळ, मायकल लोबो, दोडामार्ग सरपंच सेवा संघाचे अनिल शेटकर, गोपाळ गवस आदी वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुडाळ PSI भांड यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
2 वर्षात तुम्ही जर माणसे तुम्ही मध्यस्थी करा ह्या विषयात, वादावादी होणार. जर 2 वर्षापूर्वी अर्ज दिलाय आणि ते त्याला कनेक्शन पण देत नाही आणि लेखी पण देत नाही, तर ते चुकीचं आहे की नाही? नाही, तुम्ही सांगा, तुम्ही न्याय करा आता. तुम्ही बाजूला बसताय तर तुम्ही आमचं सुद्धा ऐकलं पाहिजे साहेब. त्यांना सांगा तुम्ही की त्याला लेखी उत्तर आजच्या आज द्या. चार ओळी लिहा, पण त्या चार ओळी यांच्या किंवा त्या उपकार्यकारी अभियंता वैभववाडी त्याच्या सहीने जाऊ दे. एवढं द्यायला काय त्यांना?
आणि सर, रेल्वे परमिशनचा विषय हा एका महिन्यापासूनचा नाही, 6 महिन्यापासूनचा विषय आहे तो.
नाही हो, ते निष्काळजी आहे म्हणून ते राहिले रखडले.